नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मी दिलीप चौधरी. आता आपण
समता नगर रेल्वे क्रॉसिंगजवळ विनोद अग्रवाल या व्यक्तीला 50,000 रुपयाची बॅगसह रंगेहात पकडून केले शहर पोलीस स्टेशनला जमा. 50,000 रुपये रोख रकमेसह समता नगर रेल्वे क्रॉसिंगजवळ विनोद अग्रवाल याला 50,000 रुपयाची बॅग व मतदारांची नावेसह पकडण्यात आले. 7 ते 8 व्यक्ती एकत्र फिरत असताना आचारसंहिता कक्ष प्रसाद जाधव यांनी धुळे महानगरपालिका आचारसंहिता कक्ष अधिकारी राजेंद्र पाटील यांनी दूरध्वनी भ्रमणवरून आम्हाला माहिती दिली. त्या आधारे माननीय आयुक्त सुधा देशमुख व SP Sachin हिरे यांनी फोन करून घटनास्थळी बोलविले. 7-8 व्यक्तींनी गाडी पाहून पळ काढला. त्यातील विनोद अग्रवाल हे सापडले. त्यांना शहर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. त्यांच्यावर गुन्हाही दाखल केला आहे. यावेळी प्रसाद जाधव, प्रवीण पाटोळे, जाकीर बेग, अनिल कल्याणकर, भूषण जगदाळे, अखिल शेख यांनी विनोद अग्रवाल याला पकडून दिले.
आम्हाला आमचे नाही त्या घराजवळ होते ते, तिथून पाहिले बरं का. आम्ही त्यांचा पाठलाग केला, त्यापैकी हा सापडला. त्याच्याकडे मतदार लिस्ट आहे, वहीवर मतदारांचे नाव आहे आणि 49,000 रुपये
शरीत नाही तेच म्हटलं. दादा गो का?
खायला बरं आहे भाऊ, पैसे सापडले तर घेऊन जायचे.
49,000 रुपये.
मला वाटलं का
विनोद अग्रवाल. प्रसाद जाधव, धुळे महानगरपालिका आचारसंहिता कक्ष पथक प्रमुख. आज आचारसंहिता कक्ष प्रमुख राजेंद्र पाटील साहेब यांना आलेल्या तक्रारीवरून त्यांच्या भ्रमणध्वनीवरून त्यांनी आम्हाला तात्काळ कॉल केला व समतानगर रेल्वे क्रॉसिंग या भागामध्ये पैसे वाटप होत असल्याची त्यांना तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही वाहन घेऊन तिकडे गेलो असता हे ग्रुपने लोक उभे होते. त्याच्यातले हे 5-6 व्यक्ती हे आम्हाला आमची गाडी पाहून जोरात पळताना दिसले. आम्ही यांचा पाठलाग केला. त्यापैकी काही पळून गेले व एक हा जो व्यक्ती सापडला, विनोद अग्रवाल नाव असं सांगतो तो, त्याच्याकडे एक बॅग होती आणि तो घाबरलेला होता. त्याची बॅग आणि त्याला आम्ही ताब्यात घेतलं. त्याच्याकडे 50,000 रुपये व त्या भागातले मतदार 49,000 रुपये व ती यादी, मतदारांची यादी व वहीवर लिहिलेले काही मतदारांचे नाव आहे. अशाप्रमाणे आम्ही तात्काळ आयुक्त साहेब, पाटील साहेब आणि DYSP हिरे साहेब यांना कॉल करून तात्काळ त्यांना उचलून शहर पोलीस स्टेशनला जमा केले.
विनोद अग्रवाल सांगतोय का तो?
विनोद अग्रवाल.